राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोलापुरातील पत्रकारांच्या गृहनिर्माण प्रकल्पासाठी विशेष बाब म्हणून सात कोटी रुपये तातडीने मंजूर केले. त्याबद्दल सोलापूर श्रमिक पत्रकार संघामध्ये अध्यक्ष विक्रम केलबुडे आणि यासाठी प्रयत्न करणाऱ्या शिवसेनेच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री शिंदे यांच्या अभिनंदनाचा ठराव करण्यात आला. सोलापुरातील श्रमिक पत्रकारांसाठी विजापूर रोडला कंबर तलावाशेजारी गृह प्रकल्प उभा राहत आहे. हा निधी मिळवून देण्यात महत्त्वाचा वाटा असलेल्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांचा श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने सत्कार करण्यात आला. परंतु खरे श्रेय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाच द्यावे लागेल, अशी विनंती वाघमारे यांनी पत्रकारांसमोर केली. शासनाने काढलेल्या निर्णयामध्ये सिटी सर्वे नंबर दोनशे बत्तीस सोलापूर येथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणामार्फत बांधण्यात येत असलेल्या एकशे सव्वीस अत्यल्प उत्पन्न गट आणि एकशे बारा अल्प उत्पन्न गट गृहप्रकल्पांतर्गत सदनिका विशिष्ट गटासाठी देण्याबाबत कोणत्याही निर्णयास अद्याप शासन मान्यता देण्यात आलेली नाही. मात्र सदर गृहप्रकल्प म्हाडा प्राधिकरणांतर्गत राबवण्यात येत असल्याने सदर प्रकल्पाच्या बाह्य सुविधांसाठी महाराष्ट्र निवारा निधीतून सात कोटी रुपये इतका निधी म्हाडा प्राधिकरणास उपलब्ध करून देण्यास यान्वये एक विशेष बाब म्हणून मान्यता देण्यात येत असल्याचे सांगितले.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.